न भय न भ्रम, लाएंगे हम परिवर्तन। ना भय ना भ्रम, लाएंगे हम परिवर्तन। हम मीरा, राधा, सीता का यदि रूप है, हम दुर्गा, काली, शक्ति का भी स्वरूप है। हम देवी का अवतार है, हम शक्ति अपरंपार है। साहस का एक कदम, लाएंगे परिवर्तन.
महिला दिनाचं औचित्य साधून कर्मयोगी योगा स्टुडिओच्या वतीनं कराळे क्लब हाऊस येथे हेल्थ चेकअप तसेच महिलांच्या सशक्तीकरण, मानसिक आनंद कसा शोधावा आणि स्वतःला जाणून घेऊन मानसिक आरोग्य कसे ठेवावे याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलंय. सुप्रसिद्ध मानसिक सल्लागार मर्लिन एलिशा यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. त्या सर्टिफाईड काउन्सिलर आणि NLP practitioner आहेत. त्यांच्या हसत खेळत अशा मनोबल वाढवणाऱ्या खेळाद्वारे महिलांमध्ये उत्साह निर्माण झाला. तसेच हेल्थ चेकअप डॉक्टर नेहा शिंदे आणि डॉक्टर अनम शेख यांनी केलं. तसेच डॉक्टर अनम यांच्याद्वारे कपिंग थेरपी याचे देखील मार्गदर्शन करण्यात आलंय. महिलांचा सखोल असा मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यामध्ये चांगले बदल व्हावेत यासाठी कर्मयोगी योगा स्टुडिओ असे वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. तसेच महिला दिनानिमित्त महिलांसाठी विशेष डिस्काउंट ठेवण्यात आलाय. एका महिन्यासाठी 1200 तर 3 महिन्यांवर 10% डिस्काउंट देण्यात येणार असल्याची माहिती संचालिका गायत्री गारडे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी योगा थेरपिस्ट गायत्री गार्डे, कर्मयोगी योगा स्टुडिओची संस्थापिका. आज तुम्ही बघत आहात, आपल्या इथे आज महिला दिनानिमित्त एक प्रोग्राम आपण ठेवलेला होता, ज्याच्यासाठी आपण मर्लिन एलिशा म्हणून यांना बोलवलं होतं. त्या रिनोन काउन्सिलर आहेत की ज्यांनी आज महिलांसाठी काउन्सिलिंग सेशन ठेवलेलं होतं आणि तसंच आपण एक मोफत तपासणी देखील ठेवलेली होती महिलांसाठी. तर महिला दिनाचा हा प्रोग्राम खूप छान प्रकारे इथे सेलिब्रेट झालेला आहे. तसंच आपण जे कर्मयोगी संस्था चालवतो योगाची, तर त्याचं म्हणजे महिलांसाठी तर आहे, तसंच पुरुषांसाठीही देखील आहे की म्हणजे सगळ्यांनी मिळून मिसळून योगा इथे केला जातो. तसेच आपण वेगवेगळे उपक्रम इथे राबवतो. तसाच एक प्रोग्राम आज आपण महिला दिनानिमित्त सेलिब्रेट केला आहे.
टू नो मोर म्हणजेच महिलांनी अजून स्वतःला जाणून घेण्यासाठी आपण हा प्रोग्राम ठेवलेला होता. तसेच आपण महिला दिनानिमित्त आता सध्या आपलं जे मंथली चार्जेस असतात, म्हणजे 1200 आपण मंथली चार्जेस घेतो, तर त्यासाठी आता आपण 10% ऑफ ठेवलेला आहे. जर तुम्ही 3 महिन्याचा पॅकेज घेतलं तर त्याच्यावरती 10% ऑफ भेटणार आहे तुम्हाला. तसंच आपण महिलांच्या वेगवेगळे मतलब म्हणजे पीसीओडी असेल, पीसीओएस असेल, असे वेगवेगळे आजार असतात, त्यावर देखील आपण उपचार करतो. म्हणजेच योगानेच थेरपी आपण त्यांना देतो आणि बरेचसे रिझल्ट आहेत आपल्याकडे की ज्याच्यामुळे महिलांना त्याचा म्हणजे चांगल्या प्रकारे म्हणजे उपयोग झालेला आहे आणि त्यांचं पीसीओडी देखील क्लिअर झालं आहे. ज्यांना कन्सीव्ह व्हायला प्रॉब्लेम आहे त्यांचे देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. आणि बरेचसे आपण इथे टेक्निक पण वापरतो, त्याच्यामुळे बऱ्याच महिलांना वेगवेगळे जे प्रॉब्लेम असतात ते सॉल्व्ह होतात. आणि तसेच सायटिका असेल, तुम्हाला स्पाईनचे काही आजार असेल, ते देखील इथे आपण सॉल्व्ह करतो आणि ते पण योगा थेरपीनेच ते एकदम योग्य प्रमाणामध्ये आपण करून सॉल्व्ह केले जातात. आता जसं ज्यांना क्लासला यायला जमत नाहीये किंवा असा टाइम देता येत नाहीये, त्यांनी ऍटलिस्ट सकाळी थोडंसं वॉर्मअप केलं पाहिजे, चाललं पाहिजे, थोडंसं वॉकिंग वगैरे केली पाहिजे. त्यानंतर अगदीच तुम्हाला पॉसिबल असेल तर सूर्यनमस्कार केले पाहिजे. सूर्यनमस्कार सगळ्यात बेस्ट व्यायाम आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मेन म्हणजे वेगवेगळे आसनं केली जातात, त्याच्यानंतर श्वासाचा पण अभ्यास केला जातो. त्यामुळे सूर्यनमस्कार सगळ्यात बेस्ट आहे आणि मी तर म्हणेल सगळ्यांनी सूर्यनमस्कार केले पाहिजेत. ऍटलिस्ट दिवसभरामध्ये आपल्याला एनर्जी कीप करण्यासाठी सूर्यनमस्कार खूप फायदेशीर ठरतील. दिवसभरात दिवसा तुम्ही एक 5 सूर्यनमस्कार, 6 सूर्यनमस्कार, जशी कपॅसिटी असेल तसे केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल.
Good evening. आज प्रथमच कर्मयोगी योगा स्टुडिओ यांच्यामधले गायत्री मॅमचे मी आभार मानते की त्यांनी आज मला इथे इन्व्हाइट केलं and today we celebrated Women's Day in a very different way, ज्यांनी करून आम्ही आज या लेडीजनी स्वतःला ओळखलं एक डिफरंट वेनी. वेगळ्या ऍक्टिव्हिटीज त्यांच्यासाठी केल्या गेल्या, ज्याच्याने त्यांचा सेल्फ कॉन्फिडन्स बूस्ट झाला आणि कुठेतरी एक रिस्टार्ट बटन त्यांनी आयुष्यामधलं हे स्टार्ट केलेलं आहे. So thank you so much. आणि रिक्वेस्ट आहे की प्रत्येकाने हेल्थवर काळजी घ्यायची आहे, मेंटल, फिजिकल हेल्थसाठी. सर्व लेडीजला एक रिक्वेस्ट आहे की स्वतःची काळजी घ्यायची आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही सगळ्यांनी जिथे असाल तिथे एक छान मेडिटेशन हे तुमच्या रुटीन लाईफमध्ये आलंच पाहिजे. मेडिटेशन करा, चांगलं जेवण करा आणि एक्सरसाइज जशी जमेल उभ्या उभ्या तुम्ही करू शकता. संध्याकाळी वेळ काढा, सकाळी वेळ काढा, पण एक 15 मिनिटं तरी स्वतःसाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी तुम्ही काढले पाहिजे, जेणेकरून तुम्ही प्रत्येक रीतीने स्वस्थ राहता.
नमस्कार, मी डॉक्टर नेहा शिंदे. सो आज मी इथे कार्यक्रमाला आलेली आहे कर्मयोगोत्सवचा.
गायत्री गार्डे मॅम यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे and I am really thankful to her की सगळ्यांसाठी त्यांनी हा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. हा प्रोग्राम पर्टिक्युलरली सेल्फ एम्पॉवरमेंट वरती, वुमेन एम्पॉवरमेंट वरती, सेल्फ आयडेंटिटी वरती होता. Life coach and counsellor Merlin ma'am इथे प्रेझेंट होत्या. So I am really thankful to all the team की एवढा छान प्रोग्राम ऍक्च्युली अरेंज केला. प्रोग्राम खूप सुंदर झालेला आहे. बायकांचा आम्हाला रिस्पॉन्स ऍक्च्युली खूप चांगला भेटलेला आहे. So I congratulate all the team of Karmayogi also and I congratulate Merlin ma'am also for conducting such a beautiful sessions. Thank you.
नमस्कार, मी विशाल बरीत, it's future नोट्सचा संस्थापक. आज वुमन्स डेच्या निमित्तानं आपलं कर्मयोगी योग स्टुडिओ या ठिकाणी एक उपक्रम राबवण्यात आला. त्या ठिकाणी वुमन्स एम्पॉवरमेंट किंवा महिला सशक्तीकरणासाठी एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम राबवण्यात आला. या मुख्य आपल्या प्रवक्त्या होत्या मर्लिन मानशा. त्यांनी चांगल्या पद्धतीने आज वुमन्सना ज्या काही डेली गोष्टी असतात, ज्या काही एफर्ट्स घ्यावे लागतात की फॅमिली झालं, काम झालं, अशा सगळ्या पद्धतीने त्यांना जे काही बर्डन येतं किंवा मॅनेजमेंट चुकतं, तर त्या ठिकाणी त्यांना चांगल्या चांगल्या पद्धतीची मदत करण्यात आली आणि त्यांना त्यांच्या लाईफ बद्दल काही गोष्टी असतात ज्या सॉर्ट आउट करण्यात आलेल्या आहेत. कर्मयोगी योगा स्टुडिओच्या माध्यमातून गायत्री मॅडम यांचे मी प्रथमतः आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी म्हणजे बोलवले, इन्व्हाइट केले आणि आपलं जे it's future notes आहे त्याबद्दल एक दोन शब्द मला बोलण्यासाठी एक वेळ दिला. आणि दुसरं म्हणजे असं की गायत्री मॅडम प्रत्येक वेळेस किंवा प्रत्येक वर्षी काही ना काही उपक्रम चांगल्या पद्धतीचे राबवत असतात, ज्यातून महिला सशक्तीकरण होऊ शकतं किंवा म्हणजे अशा छोट्या छोट्या काही इव्हेंट्स वगैरे असतात की ज्याच्यातून म्हणजे एक वुमनसाठी किंवा अशा भरपूर काही गोष्टींसाठी सगळ्यांना हातभार लागू शकतो आणि क्लॅरिटी भेटू शकते आयुष्याची.